हॅलो, नमस्कार. मी स्नेहा मराठी कलाकार या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच की माझं सोळा सोमवारचं उद्यापन झालं. तरी सकाळी मी मंदिरात जाऊन अभिषेक वगैरे करून उद्यापन केलं आणि संध्याकाळी एक जोडी जीव घालून त्यांना सोळा शृंगार वगैरे दिले, त्यांची ओटी भरली. तर हे सगळं तुम्ही मागच्या दोन व्हिडिओजमध्ये पाहिलंच. तर मग मी त्यांना जे जेवू घालायला जे जेवण बनवलं होतं ना जो जोडीला, तर त्याचा व्हिडिओ मी आज तुमच्यासोबत शेअर करते की मी काय काय बनवलं आणि कसं बनवलं. तर चला व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की कंटिन्यू करा. तर सगळ्यात अगोदर मी तुम्हाला सांगते जेवणाचा मेन्यू काय होता. तर वांग्याची भाजी मी अशी ग्रेव्हीमध्ये केली होती, प्लस मेथीची भाजी तर ती नैवेद्याला लागते म्हणून केली होती, आणि खीर होती, पुलाव भात होता, पुलाव भात श्राद्धानेच बनवला होता, आणि चपाती, आणि चपाती पण श्राद्धानेच बनवली होती, आणि कुरडई आणि पापडी मी तळली होती. तर मी या ठिकाणी आता तुम्हाला दाखवते वांग्याची भाजी मी कशी बनवली. तर सगळ्यात अगोदर मी शेंगदाणे, तीळ आणि खोबरं हे सगळं मी कढईत भाजून घेतलं. आता ते सगळं ना मी चाळण्यांमध्ये ठेवलं आहे थंड व्हायला, आणि तोपर्यंत ना मी एक वांग्याचे असे चार भाग टाईप असे चिरून घेतले आणि ते सगळे वांगे मी ह्याच्यात ठेवले होते पाण्यात. नंतर ते पाण्यातून काढले आणि नंतर मग मी ते तळून घेते. तरी असं अशी वांग्याची भाजी केली ना तळून वांग्याची, तर एकदम आचारी स्टाईल ही वांग्याची भाजी होते. म्हणजे मी हे आचाराचंच बघितलेलं आहे, मग मी तेव्हापासून असंच फॉलो करते. तर आता या ठिकाणी ना मी एक स्टेनर पण ठेवले आणि त्याच्यावरती हे वांगे घालते, म्हणजे त्यातलं जे काही एक्सेस ऑइल असेल, म्हणजे जास्तीचं जे ऑइल असेल ते खाली कढईमध्ये पडेल या दृष्टीने मी यामध्ये टाकते. आणि खरं खरोखर पडतसुद्धा होतं एक्स्ट्राचं ऑइल. तर भाजीचं निम्म अर्धं काम तर इथंच पूर्ण होतं. म्हणजे वांगे तळले ना तर वांगे तर म्हणजे बऱ्यापैकी शिजलेलेच असतात तळून घेतल्यावर, आणि मग त्यानंतर काय राहतं फक्त फोडणी आणि ग्रेव्ही बनवायचं. तर यामध्ये कोणी कोणी कांदे वगैरे पण घालतं, पण मी कांदे नाही घालत आहे, फक्त लसूण, आलं लसूण आणि ते घालणार आहे. तर हे पाहू शकता तुम्ही की तेल कसं पडतं आहे खाली. आणि आता ना या ठिकाणी मी जे खोबरं भाजून घेतलं होतं ना, ते खोबरं, अद्रक आणि लसूण ह्या तिघांची मिळून मी पेस्ट केली आणि ती पेस्ट आता मी ह्याच्यात घालते तेलात, आणि तेलात घालून ती पेस्ट छान अशी परतवून घेणार आहे. तर ही पेस्ट ना मी दोन बॅचमध्ये मिक्सरमधून काढली. तर पहिली बॅच मी टाकलेली आणि ही दुसरी बॅच आहे. तर ही जरा असं ग्रीनिश का दिसते, तर त्यामध्ये ना मी कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या. तुम्हाला तर माहिती आहे की मी काड्या वेगळ्या निवडते आणि पानं वेगळ्या निवडते, आणि असं केल्याने ना मग ह्या काड्या असे वाटणं वगैरे असतील ना तर त्यात घातले ना तर त्या कोथिंबीरचा छान स्मेल पण लागतो आणि पानांपेक्षा जास्त स्मेल कोथिंबीरच्या काड्यात असतो कधीही. तर त्यामुळे मग मी आता हे ग्रीन वगैरे ते पण घातलं होतं आणि आता छान असं आलं आलं लसूण परतल्या गेले, तुम्ही पाहू शकताय सगळं त्यातलं पाणी सुकले. आता त्यामध्ये ना मी हे सुके मसाले घालते, ज्यामध्ये मी घातलेले हळद पावडर, मिरची, लाल मिरची पावडर, किचन किंग मसाला, थोडासा गरम मसाला, कांदा लसूण मसाला आणि मटन मसाला, असं थोडं थोड्या क्वांटिटीमध्ये सगळं घातलं आहे. आणि मी ना जवळपास दीड किलो वांग्याची भाजी करते, त्याच्यामुळे मला हे एवढ्या प्रमाणात मसाले लागणार होते. तर ते मसाले टाकून मी ते छान परतून घेतलं. कुणी कुणी यामध्ये कांदा पण घालतं, पण मी कांदा नाही घातलेला, कारण भाजी मी लवकर करत होते ना, मग खराब होऊ नये म्हणून. आणि थोडं थोडं उन्हाळा पण आता लागला आहे ना, तर भीती वाटते भाजी खराब नको व्हायला म्हणून मग कांदा नाही घातला. आणि त्यानंतर मग ह्या मसाल्यामध्ये थोडंसं पाणी घालून याला ग्रेव्हीचं टेक्स्चर आणलं आहे, कारण का ना ते वांगे यामध्ये घातले ना तर ते सगळी कोटिंग व्यवस्थित होणार नाही म्हणून. त्यामुळे याच्यात ना थोडं थोडं करून असं मी गरम पाणी घालते, गार नाही घालत आहे, कारण गरम गार पाण्याने ना तरी जाते असं म्हणतात आणि गरम पाण्याने छान कलर पण येतो, तरी पण येते आणि टेस्ट पण बिघडत नाही. त्यानंतर मग आता मी यामध्ये मीठ घातलं आहे आणि मीठ घालून पण आता हा मसाला मी छान परतवून घेते. आणि मीठ आपल्या चवीनुसार घालायचं आहे. मी एवढं घातलं आणि त्यामध्ये मला म्हणजे माझ्या अंदाजानुसार ते बरोबर होतं. त्यामध्ये थोडंसं अजून पाणी घालून ही ग्रेव्ही आता छान अशी परतवून घेतली आणि तुम्ही ग्रेव्हीचा कलर आणि रे तर्री आणि टेक्स्चर बघू शकता किती सुंदर आलं आहे. आणि त्यानंतर त्याला थोडीशी उकळी आली ना, मग त्यामध्ये मी सगळे वांगे हळूहळू करून सोडले, असे खूप एकदम नाही सोडले, कारण एकदम सोडले ते उडण्याची शक्यता होती त्यामुळे. आणि या ठिकाणी आता मी हे छान असं अल एकदम आल्हाद आणि हलक्या हाताने करते, कारण ते वांगे निम्मे अर्धे तर शिजलेलेच आहेत, म्हणजे नव्वद टक्के वांगे शिजलेले आहेत. मग ते असे तुटू फुटू नये म्हणून मग ते एकदम हलक्या हाताने मी हे केलं, मिक्सर मिक्स केलं आणि त्या त्याला परत उकळी येऊ दिली. आणि त्यानंतर मग मी त्यामध्ये इथं तिळाचा कूट घालते, कारण त्याने ना वांग्याला एक छान असा मसाल्याची कोटिंग बसते आणि तिळाच्या कुटाने टेस्ट पण छान येते. आणि मी जेवढा काढला होता ना मिक्सरमधून त्यातलं पण थोडंसं मी वाचवलं, म्हणजे वाचून ठेवला, कारण मला अंदाज कळाला की एवढा बस झाला म्हणून. आणि आता ह्याला पण छान असं मिक्स करून घेते आणि ते पण एकदम हल हलक्या हाताने. आणि गॅस मी आता कमी केलेला आहे आणि एकदम हलक्या हाताने त्याची तरी जाऊ नये ह्याची काळजी घेत घेत मी ही भाजी बनवते. तर ह्या भाजीला ना थोडे पेशन्सच लागतात, कारण एकदम इतक्या हलक्या हाताने करावं लागतं ना, खूप हलक्या हाताने. आणि त्यानंतर ना मग आता थोडीशी भाजी शिजत आली ना, तर मग मी शेवटी त्यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट ॲड केला आहे. तर शेंगदाण्याचा कूट थोडासा मी ओबडधोबड ठेवला आहे, कारण तो ना असं मध्ये मध्ये शेंगदाणे लागले ना छान लागतं आणि टेस्ट पण छान लागते. माझ्या हातची ही भाजी ना म्हणजे आमच्या घरात सगळ्यांनाच आवडते आणि इवन पाहुण्या रावळ्यांमध्ये पण आवडते ही भाजी. त्याच्यामुळे मग मी ही कायम असं काही असेल ना आणि वाटलं ना मला तर मी करत असते वांग्याची भाजी. ह्या अगोदर पण मी ह्या वांग्याच्या भाजीची रेसिपी शेअर केलेली आहे. दोन किलो वांग्याची भाजी केली होती तेव्हा, आणि आज मी दीड किलोची वा करते आणि खूप छान झाली होती भाजी, म्हणजे टेस्ट तर एक नंबर झाली होती. आणि मी ना जर दुसऱ्या दिवशी उरल्यावर पण मी खाल्ली होती. आणि त्यानंतर ना आता भरपूर सारी कोथिंबीर मी त्यामध्ये घातली आहे आणि मी ह्याला आता हलवणार नाही, असंच झाकण ठेवून ठेवून देते आणि गॅस पण बंद करते, कारण भाजी छान शिजली आहे, मस्त स्मेल पण सगळ्या घरात पसरला होता. आणि आता कोथिंबीर घातली आणि त्याला परत मस्त झाकण वगैरे ठेवून झाकून ठेवून देते आणि मग जेव्हा वाढायचं त्यावेळेला मिक्स करीन, कारण ना असं ठेव असंच हे केलं ना तर छान शिजते पण ती कोथिंबीर आणि वास पण त्याचा असं झाकून ठेवल्यामुळे सगळ्या भाजीला लागतो. आणि आता ना भाजी झाली माझी करून, त्यानंतर मग आता मला खीर बनवायची होती. तर मोठं एक पा पातेलं घेतलं मी ॲल्युमिनियमचं आणि त्यामध्ये ना गावरान तूप टाकते मी, कारण खीर ना दागा म्हणजे आम्ही गावरान तुपातलीच करते मी आणि गावरान तुपातलीच खीर छान लागते. ते डालडा वगैरे केलं ना तर मग त्याचा खूप असा तवंग येतो आणि कडक बनतं ते, त्यामुळे. आणि आता ना तुपानंतर बारीक शेवया आहेत ना, तर त्या शेवया घातल्यात मी आणि त्या छान अशा ह्या तुपामध्ये भाजून घ्यायच्यात कमी गॅसवरती, कारण जास्त गॅस केला ना तर ह्या शेवया खूप अशा केसासारख्या बारीक असतात ना, तर त्या लगेच अशा करपून जातात. त्यामुळे मी त्याला खूप कमी गॅसवरती भाजते आहे. तर ह्याला पण खूप पेशन्स लागतात कमी गॅसवरती भाजायला. आणि त्यामध्ये मला थोडंसं ना असं तूप कमी वाटलं, तर मग मी त्यामध्ये थोडंसं अजून तूप ॲड केलं आहे. आणि त्यानंतर मग परत आता हे छान असं हे करून घेते, भाजून घेते शेवया. आणि तूप थोडंसं घट्ट होतं, ते थोडंसं हीट लागले ना ते बरोबर वितळून खाली जाईल. ते चमच्यावरच पडलं नेमकं टाकताना सगळं. आणि आता ते वि वितळून बरंचसं तसं गेलं पण आहे खाली. आणि त्यानंतर ना मग ह्यामध्ये ड्रायफ्रूट्स घालायचे आणि ड्रायफ्रूट्स घालूनसुद्धा हे सगळं भाजून घ्यायचं. आता ते नेमकं ड्रायफ्रूट्स टाकताना माझं लक्षातच नाही क्लिप घ्यायची, पण टाकल्यावर लक्षात आलं म्हणून मी लगेचच क्लिप घेतली. आता हे सगळं ना मी स्वतःच स्वयंपाक बनवत होते, स्वतः शूट करत होते, ट्रायपॉड पण नव्हता लावला, म्हणून मग असं होतं आहे की मागं पुढं. आणि बहीण पण आलेली होती, तर ती पण तिची तिची तयारी करत होती पुलावची खाली. तर पुलाव तिनेच बनवला होता आणि चपात्या पण तिनेच बनवल्या होत्या. त्यांच्या घरी मेस आहे ना, तर पुलाव खूप छान बनवता बनवते ती, त्याच्यामुळे मग ती पुलाव बनवणार होती, मी भाजी आणि खीर बनवणार होते फक्त. तर आता भाजी तर झाली आणि मी इथं साईडच्या गॅसवरती ना हे पाणी पण उकळ म्हणजे क तापायला ठेवलं होतं. तर खीर बनवते ना त्यासाठी. तर गरम पाणीच टाकलं मी त्यामध्ये शेवया शिजण्यासाठी आणि त्यानंतर मग दूध ॲड करायचं. तर दूध ऑलरेडी तापून ठेवलेलं होतं, त्यामुळे मग आद नंतर म्हणजे ह्या पाण्याला उकळी आल्यानंतर दूध घालायचं, कारण जर पान म्हणजे डायरेक्ट शेवयामध्ये दूध घातलं ना तर दूध फुटण्याची शक्यता असते ना म्हणून. आणि या ठिकाणी आता या पाणीला म्हणजे शेवया पण छान शिजल्यात, पाण्याला उकळी आली म्हणजे शेवया शिजल्यात. आणि मग आता मी ह्यामध्ये एक लिटर दूध ॲड केलं आहे आणि छान सगळं परत उकळून घ्यायचं एकत्र. आणि खिरीला छान अशी उकळी आली ना मग त्यामध्ये साखर ॲड करायची. अगोदर नाही करत मी, मी शेवटी साखर ॲड करत असते. आणि आता मस्त झाले जरा बराच वेळ उकळी फुटायलाच लागली होती का लगेच मी साखर ॲड करून दिली, म्हणजे ती छान वितळ वितळेल पण आणि आपली खीर पण त्याचबरोबर रेडी होईल. आणि आता झाले साखर पण वितळते, त्यामध्ये आता फक्त थोडीशी विलायची पावडर टाकायची. तर मी ती कुटून घेतली साईडला, म्हणजे खलबत्त्यामध्ये थोडी साखर घातली आणि त्यामध्ये विलायचीचे फक्त जे दाणे असतात ना ते घातले आणि कुटून घेतले. आणि त्यामध्ये मग मी हे सगळं मिक्स करून घेतलं, साखर आणि विलायचीचे दाणे. आणि खूप छान झाली होती खीरसुद्धा, म्हणजे विलायचीची टेस्ट इतकी छान लागत होती ना. मी ना दरवेळेला इसेन्स टाकून खीर बनवत असते, म्हणजे जो आपला व्हॅनिला इसेन्स आहे ना केकमध्ये वगैरे आपण वापरत असतो, तर तो इसेन्स मी टाकत असते खिरीत. तर खीर तर एकदम एक नंबर होते त्याने, पण नेमका इसेन्स संपलेला होता म्हणून मग मी इलायची घातली. आणि आता ना ती श्रद्धा बसलेली आहे पुलाव क करून करते ती, तर मग मी म्हटलं मी शूट घेते त्याचं. तर तिने ना अगोदर तेजपान वगैरे टाकले त्यामध्ये, त्यानंतर थोडेसे खडे मसाले म्हणजे शहाजिरा, लवंग, मिरे वगैरे असं थोडं थोडं टाकलं. त्यानंतर कांदा बघा तिने किती मोठा चिरून घेतलेला आहे, तर तेवढा पण कांदा तिने घातला. आणि मी साईडला इथं लगेच कुरड्या तळायला पण बसलेली, म्हणजे साईड बाय साईड म्हणजे सोबतच होऊन जाईल. आणि गॅस खाली घेतला होता म्हणजे तिचा पुलाव होईल आणि माझा पण तळण काढून होईल म्हणून. आणि तिने कांदा नंतर ना मिरचीचे असे छोटे छोटे तुकडे करून घेतले होते, तर ते पण घातलं. आणि ते छान शिजल्यानंतर तिने आलं लसूण पेस्ट वगैरे घातली होती, पण ते ना माझ्या लक्षातच नाही शूट घ्यायचं. आणि त्यानंतर टोमॅटो घालती आणि मग त्या ते घालून झालं ना मग ती छान एकत्र करून घे घेते ते, म्हणजे मिक्स मिक्स करून घेते. आणि टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये तिने वाटाणे घातलेले इथं. आता मला ना काही काही शो हे झालं नाही शूट, पण तरी मी बऱ्यापैकी करण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता तिने ना त्यानंतर सोयाबीन पण घातलेत त्यामध्ये. आणि मग थोडेसे वाटाणे उरले होते तर मी म्हटलं जाऊ दे दे टाकून, तेवढे पण छान लागतं वाटाणे ना पुलावमध्ये, जितके जास्त असतील तितके छान लागतात. आणि मला तर वाटाण्याचाच पुलाव जास्त आवडतो, म्हणजे इवन खिचडीसुद्धा. तर त्यानंतर तिने हे सगळं छान परतवल्यानंतर एव्हरेस्टचा जो बिर्याणी मसाला असतो ना तो घातला. त्यामध्ये पण थोडेसे खडे मसाले असे असतातच, म्हणजे अख्खे अख्खे असतात, तर तो तिने घातला आणि त्यानंतर त्या परतून घेते. त्यानंतर थोडासा मटण मसालासुद्धा घातला आहे आणि तेव्हा त्याच्यानंतर पण ते छान परतून घेते. यामध्ये तिने हळद वगैरे काही घातलं नाही, कारण हळद घातली असती तर रंग लाल आला असता, मग हळद नव्हती घालायची, तर म्हणून फक्त मसालाच घातला तिने, बिर्याणी मसाला आणि का मटण मसाला, आणि तिखटसाठी थोडी हिरवी मिरची पण घातलेली होती. आणि त्यानंतर पाणी ॲड केलं, त्यानंतर मीठ टाकलं सगळ्या ह्याच्या हिशोबाने, पाण्याच्या हिशोबाने आणि भाताच्या ह्याने. तर दीड किलो तांदळ तांदूळ पण तिने धुवून घातले. त्यानंतर त्यामध्ये दीड किलो पाण्याला उकळी आल्यानंतर आणि मग तो पुलाव शिजायला ठेवला. त्या त्याचबरोबर मग आता मी इथं ना मेथीच्या भाजीसाठी हे करून घेते. हिरवी मिरची परतवून घेतली आणि मेथीची भाजी टाकली, धुवून टाकली छान. आणि मग त्यानंतर मेथीची भाजी पण करून घेतली, कारण मेथीच्या भाजीचा मान असतो नैवेद्यासाठी, म्हणून मग केला. आणि अशाच पद्धतीने आमचा स्वयंपाक झाला. म्हणजे चपात्या पण केल्या होत्या तिने नंतर, पण त्याचं काही मी शूट घेतलं नाही. पुलाव, भात, वांग्याची भाजी, मेथीची भाजी, कुरडई पापडी आणि चपाती आणि खीर अशा पद्धतीचा मेनू होता माझा आजचा सोळा सोमवार उद्यापनाचा. आणि आम्ही दोघींनी मिळून घरीच स्वयंपाक केला होता. तर कसा वाटला तुम्हाला आमचा सोळा सोमवाराचा स्वयंपाक आणि आजचा व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.